सोनी येथे राहत्या घरी पुरुष जातीचा मृतदेह आढळला. आज मिरज ग्रामीण पोलीस स्टेशन हद्दीमध्ये राहत्या घरामध्ये पुरुष जातीचा मृतदेह आढळून आला. ही माहिती स्थानिक नागरिकांनी मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यात व स्पेशल रेस्क्यू फोर्सला दिली. पोलिसांनी घटनास्थळी जाऊन घटनेची पाहणी करून पंचनामा केला. मृतदेह शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आलाय. मयत व्यक्तीचं नाव विजय शिवाजी यादव, वय वर्ष 45, राहणार सोनी, जुना तासगाव रोड असा आहे.
विजय यादव हे गेली 6 ते 7 दिवस गावात कुठेही दिसून आले नव्हते. त्यांच्या घराजवळून दुर्गंधी येत असल्याची माहिती नागरिकांना मिळताच त्यांनी घराचा दरवाजा तोडला. घरात सडलेल्या अवस्थेत त्यांचा मृतदेह आढळून आला. मिरज ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस व महादेव ॲम्ब्युलन्स स्पेशल रेस्क्यू फोर्सच्या मदतीनं मृतदेह बाहेर काढून शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आला. पुढील तपास मिरज ग्रामीण पोलीस करत आहेत. यावेळी स्पेशल रेस्क्यू फोर्स, आपत्कालीन पथक सांगली, महादेव ॲम्ब्युलन्स सर्व्हिस कैलास वडर, महेश गव्हाणे, आमिर नदाफ, सदाशिव पेडेकर, अनिल बसरगट्टी यांनी मृतदेह रेस्क्यू केला. महानकार्य न्यूजसाठी आदिमाने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.